काही महिन्यांपूर्वीच पहलगाम इथं पाकिस्तानी दहशतवाद्यांनी हल्ला करून 26 महिलांचं कुंकू पुसलं. त्यापूर्वी पुलवामामध्ये RDXच्या हल्ल्यात भारतीय सैन्य दलातील 40 जवान शहीद झाले. या घटना ताज्या असतानाच भारत सरकारनं पाकिस्तानबरोबर क्रिकेट खेळायला परवानगी दिली आहे. त्याच्या विरोधात ठाकरे गट शिवसेनेच्या Kolhapur आतील महाद्वार चौकात रस्त्यावर सिंदूर ओतून निदर्शनं करण्यात आली.
आशिया कप क्रिकेट स्पर्धेला प्रारंभ झालाय. या स्पर्धेत भारत आणि पाकिस्तान यांच्यात आज दुबईमध्ये सामना झाला. मुळात पाकिस्तानकडून अजूनही दहशतवादी हल्ले सुरू आहेत. पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात 26 महिलांचं कुंकू पुसलं गेलंय. ही घटना ताजी असतानाच क्रिकेट बोर्ड आणि भारत सरकारनं पाकिस्तानबरोबर खेळायचं की नाही हे ठरवणं गरजेचं होतं. पण देशाभिमान बाजूला ठेवून पाकिस्तानबरोबर क्रिकेट सामना खेळवण्यात येतोय असा आरोप ठाकरे गट शिवसेनेनं केला असून राज्यभरात भारत पाक क्रिकेट लढतीच्या विरोधात जोरदार निदर्शनं झाली. Kolhapur आत सुद्धा ठाकरे गटाच्या वतीनं महाद्वार चौकात जोरदार निदर्शनं करण्यात आली. महिला कार्यकर्त्यांनी रस्त्यावर सिंदूर ओतून नवाज शरीफांच्या वाढदिवसाला मोदी हजर, बाळासाहेबांनी बंद पाडलेली भारत-पाकिस्तान क्रिकेट सामन्याची परंपरा भाजपनं सुरू केली आहे. पहलगाम हल्ला रक्तरंजित असताना मॅचचा अट्टहास का, अशा आशयाचे फलक घेऊन महिलांनी निषेध नोंदवला. Kolhapur आतील हॉटेल चालकांनी हा सामना स्क्रीनवर दाखवू नये, अन्यथा स्क्रीन बंद पाडण्याचा इशारा जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले यांनी दिला. या आंदोलनात जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले, शहर प्रमुख सुनील मोदी, मंजित माने, राजू यादव, रवी चौगुले, युवराज खंडागळे, रणजित आयरेकर, शुभांगी साळोखे, प्रतिज्ञा उत्तुरे, स्मिता मांढरे यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते. दरम्यान शिवसेना नेते संजय पवार यांनीही हॉटेल चालकांना आवाहन करत भारत पाक सामन्याचं चित्रीकरण स्क्रीनवर दाखवू नये अशी मागणी केली आहे.